बम बोले हे धरती डोले, बम बोले हे धरती डोले.
राहू द्या.
चिंच पोकळी आमची चिंच पोकळी.
चल बाळाला ते घे.
कुठं कुठं मटर मटर.
इथं इथं डोकी इथे.
इथं डोकी इथं पाय, इथं डोकी इथं पाय. ते लाईव्ह आलेलं लगेच तर दिसतं का तिथं?
हो. तुम्ही
तर माझ्या मोबाईल मध्ये ओपन करतो की लगेच लाईव्ह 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 करतो.
हाय हाय करा असं. कमेंट करा जरा, कमेंट वगैरे. तिथं पाणी पण ठेवलंय बाळाचं गरम केलं. बाळाला पौष्टिक असतं डाळ खायची बाळा, हो का? राणी माझी. पौष्टिक असते, पौष्टिक असते डाळ दुधापेक्षा.
या मित्रांनो, लाईव्ह या.
बघ, पप्पाला पण खाते, पप्पा पण खाते.
कशी 29 जण आले ते लाईव्ह. आता एक जणच आहे लाईव्ह आपला. हे बंद करू का? चकुली आमची आता जरा ही करते.
लागली जेवायला. जेवण झालं की आम्ही जेवणार.
आज भरपूर जणांनी पोळ्या वगैरे खाल्ल्या असतील दाबून चांगल्या, आहे का नाही? या लाईव्ह या मित्रांनो. Happy Holi. पोळ्या खाल्ले का आज? खाल्ले नव्ह का? लाईक करा, लाईक करा खाल्ल्या असतील तर.
सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमचं चॅनेल. चॅनेल नवीन आहे. Happy Holi. कोणत्या लाईव्ह आलेलं दिसते आता. या मित्रांनो, अजून लाईव्ह या. हॅपी होली मित्रांनो. या मित्रांनो, लाईव्ह या. Happy Holi. चॅनेलला सबस्क्राईब करा, आमच्या चॅनल नवीन आहे अजून.
21 जण आले बा. आता बाळाला आमच्या जरा खाऊ चालते आमची बायको. तुम्ही पण जेवलाय का? आज पुरणपोळी खावा मित्रांनो. या मित्रांनो, लाईव्ह या. Happy Holi सर्वांना. Happy Holi sir को सबको. Happy Holi Radhika ji. Radhika madam, Radhika madam, happy happy Holi. तुम्हाला पण Happy Holi.
थांब की बरं.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं पण असेल तर आम्हाला सांगा, आम्ही सबस्क्राईब करू. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आमचा चॅनल नवीन आहे.
नाही खायचं आता.
सौरभ जी, आपको भी happy Holi. Yes yes, Marathi आहे. तुम्ही कसे आहात?
आहे. थांब की. बघ कसं तोंडावर सगळं पाडून घेतलं तिचं ते पाणी देत.
नाही आलं पण. मी पण मराठी आहे, तुम्ही पण मराठी आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जेवण झालं का? आज पुरणपोळी खाल्ली का तुम्ही सौरभ? आज आमच्यात तर नाही बनवली, कारण बाळ लहान आहे ना, त्याच्यामुळे. हो, होळी आहे, होळी आहे. तर तुमच्याकडे पण असेल ना होळी मोठी? उद्या रंग खेळायचा आहे. आज होळी हे केली ना.
पाणी दे ना. पाणी.
पाणी पाहिजे. मी तर तो पण बोल जरा. होय, आमची बायको बघा, बाळाला खाऊ चारते.
बाळाचं चालू आहे.
या मित्र, आम्ही डांगे चौकात महाराष्ट्रामध्ये. तुम्ही कुठं आहे? पुण्यामध्ये. हे पण पुण्यामध्ये पिंपरी चिंचवडमध्ये आहे, महाराष्ट्रामध्ये.
थांबा म्हणते का?
या मित्रांनो, लाईव्ह या. Happy Holi सर्वांना.
लय गार झालं. थांब थांब ना.
डांगे चौक ना पिंपरी चिंचवड तुम्हाला माहिती आहे का? हा, अच्छा, बरोबर. यस, पुण्यातच, पुण्यात. तुम्ही कुठे असता सौरभ?
इकडं
लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनल.
जाऊन.
हा, या मित्रांनो, लाईव्ह या. Happy Holi सर्वांना. चॅनल नवीन आहे, सबस्क्राईब करा आमचा चॅनल. मुंबईमध्ये जॉबला आहे का तुम्ही? मी पण इथे जॉबलाच आहे, मायकार शोरूममध्ये. शोरूम आहे छोटंसं, नोकरी जरा पगार कमी आहे थोडा, पण चालतंय आमचं थोडं. तशी घरची परिस्थिती एवढी चांगली नाही आमच्या, पण आता बाळ लहान आहे त्याच्यामुळे ती पण कामाला जात नाही ना. या मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, असंच तुमचा सपोर्ट राहू द्या आमच्यासोबत. अरे अरे, 9 जण आले. Thank you, thank you. Internet थोडं अटकतं. हो बरोबर, रेंजचा प्रॉब्लेम आहे ना इथे. थोडं वरती आहे, बिल्डिंग आहे बाजूला, त्याच्यामुळे इंटरनेटचा प्रॉब्लेम आहे थोडा. अटकत अटकत चालते जरा. हे जिओचं आहे सिम, त्याच्यामुळे. या मित्रांनो, लाईव्ह या. इंटरनेट जिओचं तर सगळे, आणि जिओच्या कंपनीला फोन लावला तर म्हणते तुमच्या एरियामध्ये जिओचे इंटरनेट वापरणारे खूप आहेत, त्याच्यामुळे तुमच्या इथे रेंजचा प्रॉब्लेम आहे थोडा. रिचार्ज वाढवून ठेवल्यात, नेट रेंजचा प्रॉब्लेम आहे इथे बघा. सौरभजी, सौरभ, तुमचं जेवण झालं का? मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. गरीबाला वरती न्या, तुमच्या सपोर्टनं आम्ही वरती जाऊ शकतोय. मगाशी भरपूर आता रिचार्ज नाही. बाळ आमचं दूध पिते थोडं जरा, त्याच्यामुळं आता मिसेसला दाखवू शकत नाही थोडं. या मित्रांनो, लाईव्ह या. Happy Holi सर्वांना. असेच कमेंट करा, तुम्ही कसे आहात आम्हाला सांगा कमेंट करून.
असं बोललं ना व्यवस्थित जरा बरं वाटतं ना. कमेंट करून सांगा तुम्ही कसे आहात, तुमचं हालचाल सांगा मला. जेवण झाले का सगळ्यांचं? मग अशी चार एकच लाईफ होता, आता चार जण लाईक केली. <laughs> प्रगती झाली थोडीशी तरी बोलण्यात. या मित्रांनो लाईव्ह या. चॅनल नवीन आहे, तुमच्या वरती वरती मॉनिटाईज करा आमचा थोडा. मॉनिटाईज लगेच होणार नाही, थोडा वेळ लागेल त्याला, पण तरी पण जे आहे ते पब्लिकच असते ना सगळीकडे. या मित्रांचं नेट रेंजचा आता मेसेजचं नेट संपलंय, माझं जोडलंय, त्याच्यामुळे जरा कनेक्ट जरा रेंजचा जरा इश्यू येतोय, त्याबद्दल मध्ये दिक्कत येते ना थोडी. असंच प्रेम करा आमच्या चॅनलवर, भरभरून लाईव्ह येत जावा, तुमचं हाल हवाल सांगत जावा आम्हाला पण. आ जाइए लाइव आ जाइए, आज होली का सण है, आपको भी होली मुबारक हो. लाईक करा आमचा चॅनल, शेअर करा, सबस्क्राईब करा. जेवण झालंय का तुमचं सगळ्यांचं? थोडा रनचा प्रॉब्लेम आहे पण समजून घ्या जरा. फोन साधा आहे ना जरा, मोटरोलाच आहे, मोठा नाही आहे, त्याच्यामुळे जरा क्वालिटी जरा कमी आहे आमच्या फोनची. जसं जसं भेटेल तसं बोलतोय. माईक नाही आहे त्याच्यामुळे जरा आवाज अटकत असेल, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो तुमची. पण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन आहे, परिस्थिती सुधारण्याचा एक प्रयत्न करतोय आम्ही पण.
फॅन इकडं जरा करत वारा लागत.
आता बाळ छोटा असल्यामुळे मिसेसला जॉबला जाता येत नाही. माझ्या पगारात एवढं भागत नाही घरचं सगळं.
जरा
आता असं नॉलेज म्हणलं तरी एवढं पण टेक्निकल नॉलेज नाही आहे त्या सेक्टरमध्ये, तरी पण चाललाय प्रयत्न आपला. आजकाल 20,000मध्ये काय होतंय सांगा तुम्ही पण. रूम भाडं 6,000 रुपये, परत बाळाचं दवाखाना म्हणा, मिसेसला काय घ्यायचं असेल तर काहीच होत नाही. वरून आईबाप गावाकडं असतात, त्यांना द्यायचं काय, इथं ठेवायचं. भरपूर प्रयत्न चालू आहेत. आमच्या प्रयत्नांना यश द्या तुम्ही. असं नाही की एवढं मोठा श्रीमंत आहे. बाळ आमचं छोटं आहे ना, त्याच्यामुळं जरा प्रॉब्लेम येत आहेत घरामध्ये. येतील चांगले दिवस येतील आम्हाला. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमचा चॅनल.
नाही. थांबा.
भरपूर लोक असतील. जॉब आहे चांगला, पण
एकच जण बघ.
28 जण होते मागाशी.
सत्तेचे 48.
रेकॉर्डिंग होते ना, त्यानंतर ते जाणार टाकणार ना तो
हो.
नंतर बघतील, आता नाही बघितलं तर.
यांनी लग्न केलं वाटतं.
कोणी
यांनी.
पळून आलेत फक्त ते. चकुले आमचे बघते बघा तुमच्याकडे, पप्पा काय करते हे चकुलाच चाललंय आमचं.
बाय इकडे तोंडच नाही.
जर बाळा रुद्राक्षी इकडे बघा, रुद्राक्षी. मित्रांनो हे बघा माझं चकुल, माझं पिटुकलं आहे. ही माझी मिसेस आणि ही आमची चकुली. बघा ही बघा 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 बघा. Happy holi म्हणते सगळ्यांना तुम्हाला. हो या मित्रांनो, हॅपी होली सर्वांना. जेवण जेवण करा आता, पोट भरून पोळ्या खावा.
गेले पण.
या मित्रांनो, लाईव्ह या, लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलला कमेंट करा, भरभरून कमेंट करा,
इकडं इकडं
भरभरून कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. आमच्या प्रयत्नाला यश द्या.
आवाज करते रे मला बघायचं.
करू का पॉज?
हा करा.
ऐका ऐका,
बाय मित्रांनो, भेटूया उद्या.
ते दोघंही समजूतदार आहेत.
उद्या ह्याच टायमाला लाईव्ह या.
त्यांना कळेल की त्यांनी चूक केली आणि ते कुठलाही चुकीचा निर्णय घेणार नाहीत.
आणि सर्वांनी स्वतःची काळजी घ्या.
मग समजूतदार असते तर असे गेले नसते पळून.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमचा चॅनेल.
सुप्रा, ते बोलायची वेळ आहे का?
आणि सर्वांना happy Holi, good night.
हे बघा, ऐक, Please विश्वास ठेवा तुम्ही. आम्ही त्यांना शोधतो आणि घेऊन येतो बरोबर.
जरा रागा रागा जाऊन येतो. हा, जाऊन
आलोच.
मी पण जाते.
काळजी, पोट भरून जेवण करा. Happy Holi. चला मित्रांनो, उद्या भेटूया. Good night,
यार, मला ना काहीच कळत नाहीये काय चाललंय.
happy Holi, good night. इथं कसं करायचं आता?
आपण 10 ठिकाणी बघितलं तर कुठेच दिसत नाही ती दोघं.
आशू शांत हो, सापडतील ते.
शांत कसं होऊ यार? आपण बस स्टॉपवर पण बघितलं, तर बस स्टॉपवरही नाही आहे. त्या लोकांनाही विचारलं, त्यांनी कोणालाच बघितलं नाही.
मला कळतंय.